बार्शिटाकळी माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी, पूर आणि सततच्या पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीबाबत शासनाने जाहीर केलेले अनुदान अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याने बार्शिटाकळी तालुक्यातील शेतकरी संतप्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर संघयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच समस्त मराठा कुणबी व मदतीपासून वंचित राहिलेले शेतकरी यांच्या वतीने दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बार्शिटाकळी तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्यात येणार आहे. या संदर्भात दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयास निवेदन देण्यात आले आहे. प्राप्त निदर्शनानुसार शेतकऱ्यांच्या अद्याप आर्थिक मदत मिळाली नसल्याने त्यांच्या पिकांच्या नुकसानीची भरपाई होऊ शकली नाही. दरम्यान प्रशासनाकडून कळवण्यात आले आहे की ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्रामविकास अधिकारी यांच्यामार्फत तयार करण्यात आलेले अद्याप अनुदान वितरण प्रणाली संकेतस्थळावर अपलोड करण्यात आले आहेत. शासन स्तरावर अनुदान मंजूर करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने रक्कम जमा केली जात आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.
पर्यंत तुम्हाला गोड दिवाळी साजरी करील असं आम्हाला आश्वासन दिलं होतं शासनाने, पण दिवाळीच्या दिवशीही आम कोणाच्या खात्यात एक रुपयाही नव्हता आला आणि आम्ही दिवाळीच्या दिवशी काळी दिवाळी म्हणून आमदाराच्या दारी बसलो होतो. तिथून आम्हाला तिथल्या ठाणेदारांनी एकशे अडुसष्ट कलम लावून हे आमची शासकीय जागा बार्शी आपल्या मूर्तिजापूरला तहसीलसमोर दिलेली होती. त्याच्यामुळे त्या दिवशी आमचं अन्नत्याग उपोषण दिवाळी दिवशी काळी दिवाळी म्हणून आम्ही तीन वाजेपर्यंत बसलो आणि तीन वाजता तिथं शासनाचे माणसं आले आणि तिथं पाच हजार लोकांना तिथं मेसेज सोडले त्या दिवशी आणि उपोषण सोडलं आणि राहिले बत्तीस हजार लाभार्थीतून पाच हजार लोक गेल्यानंतर सत्तावीस हजार आणि आजच्या तारखेपर्यंत त्याच्यानंतर अठरा हजार शेतकऱ्यांना त्यांनी पैसे सोडलेले आहे आणि राहिलेले आता बारा हजार हे आता तहसीलदार साहेब आम्हाला येऊन इथं तीन वाजता सांगतील की आम्ही किती दिवसात देणार आहोत म्हणून. जय जवान, जय किसान.
आशिष वानखडे, janshakti, अकोला.